सर्वांचे Food Corner MH 12 मध्ये पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कोथिंबीर आणि खूप साऱ्या भाज्यांपासनं धपाटे बनवणार आहे. ते फार पौष्टिक असतात आणि आपण ते केव्हाही खाऊ शकतो. तर रेसिपी पूर्ण बघा आणि बघून झाल्यानंतर कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. नक्की एकदा ट्राय करा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या अशा छान छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. थालीपीठ बनवण्यासाठी आपण येथे एक कोथिंबीरीची पूर्ण जुडी बारीक करून घेतली आहे. इथे मी कोबी किसून घेतलेला आहे, गाजर आहे 2 गाजर मी किसून घेतलेले आहे आणि हे 2 कांदे मी बारीक कापून घेतलेले आहे. येथे आपण मीठ घेतलंय, पांढरे तीळ घेतले आहे. येथे मी गव्हाचं पीठ घेतलंय 1 वाटी, थोडंसं पाऊण वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय आणि एक छोटी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आपण. इथे हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतला आहे आणि हे बेसन पीठ आहे छोटी 1.5 वाटी. येथे थोडेसे मसाले आपण घेतले आहेत, काळे तीळ आहे, इथे लाल मिरची पावडर घेतली आपल्याला लागणार आहे, जिरे लागणार आहे आपल्याला इथे आणि हळद लागणार आहे. इथे ओवा घेतलाय आपण थोडासा, ओव्यामुळे आपल्या याला फार छान टेस्ट येते थालीपीठला. आता आपण जे मिरची आणि लसूण घेतलेलं आहे ते आपल्याला त्याची बारीक पेस्ट करायची आहे, पण पेस्ट करण्याच्या अगोदर आपण त्यामध्ये जिरे घालून घेऊ. 1 स्पून जिरे आपण येथे घालायचे आहे. माझा स्पून छोटा आहे त्याच्यामुळे मी 2 टाकले आहेत इथे. थोडासा ओवा घालायचा आहे आपल्याला, अर्धा स्पून ओवा घालून घेऊ आपण. ओव्यामुळे आपल्याला कुठलाही त्रास होत नाही बेसन पिठामुळे. आता मीठ घालून घेऊ. मिठामुळे आपली मिरचीची पेस्ट एकदम बारीक व्हायला मदत होते. आपलं हे आता आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं हे, याची एकदम बारीक पेस्ट करायची आहे. आपली पेस्ट करून आता झालेली आपण इथे बघू शकता. आता आपण पीठ भिजवायला घेऊया थालीपीठसाठी. आता ह्या ज्या आपण कापून घेतलेल्या सर्व भाज्या आहे, कांदा, कोबी, कोथिंबीर, गाजर, हे सर्व आपण यामध्ये काढून घेऊ. या भाज्या सर्व ऑप्शनल आहे, फक्त कोथिंबीर यामध्ये जास्त घालायची आहे, कारण कोथिंबीरीमुळे या थालीपीठांना फार छान टेस्ट येते. बाकी आपल्याकडे ज्या पण घरात अवेलेबल भाज्या असतील त्या सर्व आपण घालू शकतो किंवा ज्या आपल्याला आवडत असतील त्या सर्व भाज्या आपण येथे घालू शकतो. आपण ह्याच्यात उकडलेला बटाटा सुद्धा ऍड करू शकतो. आपण जेवढ्या जास्त भाज्या घालू तेवढा हा अधिक पौष्टिक होतात हे थालीपीठ. आणि यामध्ये आपण आता वाटलेली मिरचीची पेस्ट घालणार आहोत. 5-6 मिरच्या घेतल्या होत्या मी आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आपण. आता हे गव्हाचं पीठ आहे, तर 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे 1.25 वाटी ज्वारीचं पीठ आहे आणि हे छोटी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आपण. बाजरीच्या पिठामुळे थालीपीठ आपले थोडेसे कडक व्हायला मदत होते. आणि हे बेसन पीठ थोडंसं आपण जास्त घालून घेतलंय, बेसन पिठामुळे पण छान टेस्ट येते. फार पौष्टिक असे थालीपीठ बनतात याचे. आता आपण याचं मिक्स करून घेऊ. मी येथे पांढरे तीळ घातले आहे. पांढरे तीळमुळे धपाटे फार खरपूस लागतात आपले थालीपीठ. मीठ घालून घेऊ आपण. वाटणात मीठ घातलेलं आहे तरी सुद्धा आपण वरून मीठ घालून घ्यायचं आहे, कारण आता आपण यामध्ये भरपूर भाज्या आणि सर्व प्रकारची पीठ मिक्स केलेली आहे, त्यामुळे मीठ आपल्याला 1 चम्मच, 1 ते 1.5 चम्मच मोठा यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण हळद घालू आणि लाल तिखट घालू. बाकी आपल्याला जे मसाले आवडत असतील ते आपण घालू शकतो, पण नाही घातले तरी चालेल, कारण आपण मिरची वाटून घातलेली यामध्ये, त्याच्यामुळे तिखटपणा व्यवस्थित येणार आहे याला. गरम मसाला घातला यामध्ये तरी चालू शकेल, छान टेस्ट येईल त्याने पण. मी येथे नाही घालणार आहे. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की एकदम थोडंसं पाणी घालून, थोडं थोडं करून पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय पीठ. हे पीठ जास्त आपल्याला घट्टही नाही करायचंय किंवा जास्त पातळही नाही करायचंय. आपल्याला थालीपीठ व्यवस्थित थापता येईल इथपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचंय. सर्व भाज्या व्यवस्थित याच्यातल्या आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. तिथे आपण बघू शकतात मस्त असा आपला थालीपीठचा गोळा तयार झाला इथे आणि फार पौष्टिक असा आहे हा. भरपूर कोथिंबीर आपण यामध्ये घातलेली आहे. आता मी येथे प्लास्टिकचा पेपर घेतला आहे आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यामुळे आपलं थालीपीठ खाली चिकटत नाही. आपण येथे एक कॉटनचा कपडा सुद्धा घेऊ शकतो.
पण मी इथे प्लास्टिकचा पेपर घेतलाय. आता हाताला तेल लावायचं आहे आणि अशा प्रकारे या पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित त्या पेपरवर आपल्याला थापून घ्यायचा आहे तो. हे पाणी घेतलंय मी आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला थालीपीठ थापायला मदत होते त्याची. फार जास्त पातळही नाही करायचं हे आणि फार जाडही नाही ठेवायचं आहे, मीडियम ठेवायचं म्हणजे भाजताना व्यवस्थित भाजतं ते आणि खातानाही फार छान लागतं ते. आता वरून आपण थोडेसे तीळ, पांढरे तीळ टाकून घेऊ, यामुळे फार चविष्ट असे थालीपीठ लागते. खाताना तीळ आपल्या दाताखाली आल्यावर त्याची टेस्ट फार छान लागते इथे. आपण पीठ मळताना सुद्धा पांढरे तीळ घातलेले आहे, एक मोठा चम्मच. आता तव्याला आपण अशा प्रकारे तेल लावून घ्यायचे, म्हणजे थालीपीठ खाली चिकटणार नाही किंवा जळणार नाही आणि त्याचा कलरही फार छान येईल आपल्या थालीपीठला. तेल नाही लावलं लगेच तरीही चालेल, वरतून आपण सोडलं तरी चालेल, पण मी लावून घेतलंय. आता हे व्यवस्थित असं तव्यावर घालून घ्यायचंय. आपण बघू शकतात एकदम इझिली हे कागदावरून खाली तव्यावर टाकता येतं आपल्याला. आणि आता ह्यामध्ये सर्व पीठ असल्यामुळे आपल्याला व्यवस्थित हे भाजून घ्यायचंय. थोडंसं साईडने आपल्याला तेल सोडायचंय याच्यावरती. आपल्याला आवडत असेल तर आपण ह्याच्यावर बटर किंवा साजूक तूप देखील घालू शकतो, त्याने सुद्धा फार छान टेस्ट येते याची. आता आपण थालीपीठ थापताना एका साईडला तीळ टाकून घेतले होते, पण आता टाकताना याची उलटी साईड वरती आली, त्याच्यामुळे मी वरून पण थोडेसे तीळ घालून घेतले यामध्ये. आता आपण याच्यावर झाकण ठेवून घेऊ. 2 ते 3 मिनिटं आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचंय, म्हणजे आपलं थालीपीठ मधून व्यवस्थित भाजून निघेल किंवा जळणार नाही. गॅस कमी आचेवर ठेवायचा हे करत असताना, फार मोठा गॅस करायचा नाहीये. आपण बघू शकतात फार छान असा गोल्डन कलर आलेला आहे आपल्या थालीपीठला आणि जे तीळ टाकले होते ते सुद्धा फार सुंदर दिसत आहे याच्यावर. हे जेवढं दिसायला सुंदर दिसत आहे तेवढीच याची टेस्ट फार छान लागते. सर्वांनी नक्की करा, फार पौष्टिक असे आहे. लहान मुलांसाठी आणि मोठ्या माणसांसाठी सर्वांसाठी हे फार टेस्टी लागतात. तेल आपण घालून घ्यायचं आहे वरून, पण आपल्याला पाहिजे तसं घालायचंय. वरून बटर घातलं तरी चालू शकेल आणि किंवा तेल नसेल घालायचं तर नाही घातलं तरी चालेल, आपल्याला कमी तेल पाहिजे असेल तर.
आपण बघू शकता कमी गॅसवर दोन्ही साईडने हे खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आपण यामध्ये सर्व प्रकारची पीठ घातलेले आहेत. जसं पाहिजे तसं आपण तेल किंवा तूप घालू शकतो. तिळामुळे हे फार छान दिसतं किंवा टेस्ट पण फार छान येते याची. अशा प्रकारे तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि कसे झाले मला नक्की सांगा.